तुम्हाला एक किंवा दोन नंबरचं कार्ड चूज करायचं आहे. तुमची खास व्यक्ती, सोलमेट, तुमच्या नात्यांची आज काय एनर्जी आहे, तुमची काय एनर्जी आहे पाहूयात आपण. एक नंबरचं कार्ड आहे इंटिमेसी. आत्ताचं तुमचं हे जे नातं आहे, तुमची प्रिय आणि तुमची प्रिय व्यक्ती आणि तुम्ही, हे फक्त शारीरिक आकर्षण नाही, फक्त सौंदर्याचं आकर्षण नाही, शारीरिक आकर्षणासाठी हे नातं झालेलं नाही, तर एकमेकांबद्दलचं खरं प्रेम, अतूट प्रेम, अतूट नातं, एकमेकांबद्दल घेली घेतली जाणारी काळजी, भावनांचा विचार, काय हवं काय नको, काय केलं पाहिजे, काळजी घेणं, ते जपणं, एकमेकांना जपणं, यासारख्या अनेक भावनिक गोष्टीसुद्धा यामध्ये आहेत. दोन नंबरचं कार्ड आहे इनर पीस. तुमची प्रिय व्यक्ती किंवा प्रेम हेच फक्त तुमचं आयुष्य आहे का, तर नाही. या गोष्टीचा तुम्ही विचार केला पाहिजे. तुम्ही स्वतः खास आहात, खूप खास आहात. तुमच्यामध्ये काय आहे, तुमची उद्दिष्ट काय आहे, तुमच्या इच्छा, तुमची स्वप्न, तुमच्या आकांक्षा काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे, याकडेही तुम्ही लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. त्या गोष्टीसुद्धा पूर्ण करणं, त्याकडेही प्रेमाने पाहणं, स्वतःकडे प्रेमाने पाहणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणती एनर्जी चूज केली होती नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.